नमस्कार मित्रांनो, बघा इकडं आमची ऊसतोडी चालू आहे. हे बघा इकडं पिल्लू, पिल्लू काय करायला लागला? हा, डाळे खायला इकडं साक्षी बांधायला लागली इकडे बघा. आणि आमचा इथं चिक्कू हाय. चिक्कू बघा कसा लाजायला लागलाय. चिक्कू इकडे बघा, बघा चिक्कू कसा लाजायला लागलाय तुम्हाला बघून. <laughs> आणि इथं आहे आजीबाई, ही बघा. आणि चिक्कू, चिक्कू बोल रे, हे गाणं म्हणून दाखव ना. हय चल, एक होती गाणं, कोणचं येते गाणं चिक्के?
एक 10 वाला लॉलीपॉप.
हां, लॉलीपॉप. मग घरी गेलं की कॅन्डी जॉय बिस्किट पुडा. T T T T. <laughs> लाजायचं नाही.
म्हणा गाणं.
हा, चला चला चला, सावली पप्पा करायला येतं बघा, पप्पा सावली करायला येतं. जा बसा, जा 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 जा.
ए, चटई आण गं तिकडली सावलीला.
चलता या ना चिकूला. ए, म्हणा नाही गाणं एक होऊ द्या एक. तू काय ऐकाय येतं बघ, बघ तुझे मित्र ऐकाय येत गाणं, गाणं ऐकाय येतं. हे गाणं म्हण, म्हण ना, म्हण म्हण. दिलबराचं म्हण बरं, दिलबरा. मोठ्यानं मोठ्यानं. हा, नंबर एक येतंय की गाणं? चिक्कूला तर लय नंबर एक येतंय. चटई कशाला? इथं पप्पांनी सावली केली, छोटीशी सावली केलेली आहे चिक्कूला. चिक्कू बसा थोडं सावलीला, म्हणजे होईन तुम्हाला गार. आमच्या अंगाला आल्या आता गांध्या. ही बघा गांध्याने का अंग खाजवायला लागलंय आमचं ऊस तोडू तोडू. ही बघा मानाचा वाट लागायला लागली आमची. आणि ही चिक्कू म्हणायला लागलाय आम्हाला काय व्हायला लागलंय. <laughs> आजीबाईचा आता आम्ही ऊसतोडीचा सीझन झाला की आजीबाईचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर बघा ही साडी <laughs> आजीबाई, ही बघा आमची आजीबाई आता सध्या शाळेमध्ये जाते.
फॅमिली या ऊस तोडाय.
हं. तर बघा इकडे मित्रांनो, इथं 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 बसा सावलीला. हा.
क्या हा बाय? कोण? ए, आण ना चटई.
अरे चटई नाही रे आणली.
आणा चटई इथं हातून त्यांनी.
पिल्लू.
बसू द्या बाळाला आपल्या.
T T T T T T. चिकूला लागायली झोप का ना चिकू? हा, एक नंबर. पिल्लू, हे गाणं एकदा होऊ दे ना तुमचं, एकदा म्हणा एकदा गाणं. हा, ती नाही दुसरं, नतीच्या नकरा.
नदीच्या नकरा साडी पदर डोक्यावर डुला गालावर लिंबूसावर वेणीत घाली गजरा लाली होटावर तुझ्या नावानं आहे माझ्या काळजात बाळ माझ्या पिल्लू माझी जान.
हा.